राष्ट्रवादीच्या या जनसन्मान वरती आपलं लक्ष असेल. वळूया पुढील बातमीकडे. बातमी Raj Thackeray यांच्या वक्तव्याची. नाव जरांगेंचं मात्र राजकारण Uddhav Thackeray, Sharad Pawar करतायत असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्यावर हल्लाबोल केलाय. Raj Thackeray यांच्या ताफ्यावर हल्ला झाला होता. मराठा आंदोलकांनी हा हल्ला केला होता. त्यानंतर Raj Thackeray यांनी या संदर्भात Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्यावर हल्लाबोल केलाय. नाव जरांगेंचं मात्र राजकारण हे दोन नेते करतायत असं Raj Thackeray यांनी म्हटलंय.
जी फक्त आपल्याकडे जातीचं राजकारण केलं जातं आणि त्या जातीच्या राजकारणामधनं माती भडकवली जातात. म्हणजे आत्ताची साधी गोष्ट सांगतो, हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता. पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय.